शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना मुख्यमंत्र्यांचं कौतुक करणं काही गैर नाही. पवारांनी फडणवीसांच्या कामाचं कौतुक केल्यानंतर भाजपा नेते रावसाहेब दानवे यांनी प्रतिक्रिया दिली. कोकाटे आम्हाला घाबरवू नका, आम्ही कोणालाही भीत नसल्याचं वक्तव्य रोहित पवार यांनी केलंय. कोर्टात खेचण्याच्या कोकाटेंच्या वक्तव्यावरून त्यांची ही प्रतिक्रिया. सिंधुदुर्गाच्या नापणे धबधब्यावरील काचेच्या पुलाचा मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा. नापणे धबधब्यावर सिंधुरत्न योजनेतून हा पूल बांधण्यात आला. तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जाते आणि त्यांना चांगल्या वळणावर आणलं पाहिजे, असं वक्तव्य हसन मुश्रीफ यांनी केलंय. मुलांवर शिक्षकांनी धाक ठेवण्याची गरज असल्याचंही म्हटलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली. दीर्घ प्रतीक्षेनंतर या पावसामुळे शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केलाय. काही ठिकाणी शेतात पाणी सुद्धा तुंबल्याचं पाहायला मिळालंय. गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. शेती कामांना वेग येणार. शहापूरमध्ये दुपारनंतर पावसानं जोरदार हजेरी लावली. यामुळे तानसा धरणातील पाणी साठ्यात वाढ झाली आहे. तानसा धरण नव्याण्णव टक्के भरल्यानं नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सुटणार. जालन्याच्या परतूर तालुक्यातील सावद्यात बुद्रुक येथील गौतमी नदीला मुसळधार पावसामुळे पूर आणि या पुरामुळे गावातील पूल तुटल्यानं नागरिकांना पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. गेल्या वर्षी जुलै महिना सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला संपूर्ण वर्षात बारा लाख जणांनी लाभ दिले गेलेले आहेत. तर या योजनेच्या दुसऱ्या वर्षातील पहिला लाभ मात्र अद्याप बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेला नाहीये. हा लाभ महिना अखेरपर्यंत किंवा पुढील महिन्याच्या पाच तारखेपर्यंत मिळेल अशी आशा आहे. राज्यात गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर वाढला असताना कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बुधवारी अतिमुसळधार पावसाचा अंदाज, तर उर्वरित भागात मुसळधार पावसाची शक्यता. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.